नमस्कार, Princess Prisha YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही सगळे चाललेलो आहोत कोल्हापूरला ज्योतिबा आणि महालक्ष्मीच्या दर्शनासाठी.
चला चला या.
प्रिशाला लवकर सकाळी उठवल्यामुळे तिचा मूड नाही आहे.
सँडल घाला पिशवी, चला जायचं आपल्याला लवकर लवकर कोल्हापूरला. चला चला. सकाळ.
चाललं पप्पा.
प्रिशाला व्लॉग स्टार्ट करायचा आहे म्हणून ती थांबले व्हिडिओ स्टार्ट करण्यासाठी.
Good morning mamma. Good morning. Princess Prisha YouTube channel सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही चाललोय
कोल्हापूरला.
कोल्हापूरला. चला चला.
चला चला, पप्पाला तर आई तात्यांना पण बोलव, आवाज दे.
चला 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 लवकर चला.
सहा वाजले ना? हम्म? बरं मग.
ना त्याच्यासाठी बांधल्यासारखं होतंय.
त्यानं काल पाच सात तासात अं, बाराशे रुपये घेऊन गेला, बाबा तेराशे.
कशाला
अठ्ठावीसशे.
हा, मग ते तो काय झालं ग, गवत कट करायचं.
हा हा.
तीच आहे.
हा.
चौदा चौदाशे झालं दोघांना.
म्हसोबाच्या नावानं चांग भरलं, पोचलं बघा मामाला म्हसोबा.
हा.
हे आमच्या मामाचं गाव आहे.
सगळं देव आहेत बघ.
लोक मग इथं बकरी इथंच कापते, काय नसतंय नुसतं म्हणायला असतं.
म्हसोबा मंदिर आहे, दरवर्षी यात्रा असते इथे.
दत्ताला चालत नाही. कारण असं एक दहा किलोमीटर आपल्याला हायवे लागतो, तिथं मधनं तीन चार किलोमीटर राहतो. मामा मामा इथला रस्ता झालाय ना, तिथलं पुढचं तेवढं राहिलेलं.
होय.
कसं आहे माहिती आहे का की देशाबद्दल त्यांचं जास्त प्रेम आहे.
हम्म
त्यांचा देश गेला खड्ड्यात, फक्त पैसा बिल्डर इकडं तिकडं काय.
पैसा. हा, आणि आप आपलं भरलं पाहिजे.
मुंबईमध्ये काय चालू आहे?
बंद केले मुंबई सगळं. चला, कुठे गेलं पेश आणि गुलाल पेश?
सकाळी लवकर पोचलेलो आहोत, तरी आज पौर्णिमा असल्यामुळे गर्दी आहे.
हो, ते मंदिराचं शिखर दिसतंय बघ पेश.
कुठे आता?
पैसे
म्हणजे कपडे वगैरे देणार असलास तर नाही तर मग एवढा
कपडे ना पाठीमागच्या दिले का नको कपडे
बरं, किती झाले तुमचे?
जरी
ऐंशी रुपये. देतो मला.
ज्योतिबाच्या नावानं चांगलं. चला, ज्योतिबाच्या नावानं चांगलं. टाका पैसे इकडं. हा, टाक येत ना. हा, ज्योतिबाच्या नावानं चांग भले. टाक पिशवी परत.
ज्योतिबाचं दर्शन झालेलं आहे. आता तिथे जवळच असलेल्या यमाई माता मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत.
शिकू कुठं आहे?
पप्पा इकडे राजनीती केली नाही तर मला दुपारी देतात माहिती.
खळपट नाही केलं का?
तर झाली.
तिकडे बघ जे बाप्पा.
आहे खाली होईल.
हाय हाय कर मला. अपेशो, bye bye. Chiku, bye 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 कर मला.
दुसरं पाहिजे पाहिजे.
काय पाहिजे तुला?
मम्मा, परत आलं ते.
थांब.
हा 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 हा. चला की.
तुम्हाला माहिती आहे, आम्हाला काय माहिती नाही इथलं.
आम्हाला बी माहित नाही, चला.
कसं यायचं काय माहिती नाही. कर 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 मारायचं.
मेन दर्शन कुठं नाही? काय म्हणताय? दोन दर्शन आहेत, एक मुख दर्शन आहे आणि एक आतलं दर्शन आहे. मुख दर्शन इकडं आहे ना, आतलं दर्शन मग लय लांब फिरून यायला लागतंय.
कुठलं घ्यायला तू बाहेरनच घ्यायचे का आज आहे?
अचानक थोडाफार पाऊस चालू.
साईडला घ्यायची रोडच्या पाऊस होतो.
कसला आहे ते कसला?
बाहेर घेऊ नका मोबाईल.
दिसला का?
हं.
बाहेर नाही मोबाईल.
अय, तिथे गेला बघ.
दिसला का?
बोलो पिशो.
हो ते काय.
बोलो.
<laughs> चल.
इथं ह्या ह्याच्यात बांधत नाही तिथं वाटतं काय.
घरी आल्यानंतर प्रिशा आणि हे शेतात जाऊन आले.
हे काय अम्ब्रेला आहे असला?
कुठे ठेवू अम्ब्रेला मम्मा?
कुठे आहे अम्ब्रेला?
कुठे ठेवू?
कुठे आहे?
शिते अम्ब्रेला.
चप.